Praise Lord, good morning पप्पा.
Praise Lord, good morning.
तर पप्पा आता उद्याचं लास्ट एक ना, पप्पा एकदम खुश.
उद्या चला खुश प्रभूच्या नावानं.
Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव, मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं, रात्री मी सगळी तयारी करून झोपले होते. तर आज मस्त जाळीदार घावणे आणि वाटाणा बटाट्याची उसळ बनवणार आहे. तर वेळ आहे सकाळची. तर हा कोऑर्ड सेट जो तुम्ही बघताय, म्हणजे हा ड्रेस जो बघताय तुम्ही मी घातलेला, इतका कम्फर्टेबल आहे, कॉटनचा आहे, त्यामुळे खरंच खूप कम्फर्टेबल आहे. तर घरी घालण्यासाठी असू दे किंवा बाहेर जाण्यासाठी असू दे, प्रत्येकाच्या आपल्या आपल्या मर्जीवर आहे ते, पण बेस्ट ऑप्शन आहे हा. तर मी डिटेल रिव्ह्यू देईन तुम्हाला वेळ भेटेल तसा. तर ओट्यावर तुम्ही बघू शकताय भांडी मांडायची आहे. तर हा ओट्यावर भांड्याचा पसारा असेल ना, इतका कंटाळा येतो, पण काय करणार, पर्याय नाही आहे. तर रात्री झोपताना मी वटाणे आणि तांदूळ भिजत घालून झोपले होते. ते तुम्ही बघितलं आहे परवा रात्री मी जे माझं real routine आहे, खरं खरं रुटीन कसं असतं हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आशा आहे तुम्हाला समजत असेल. तर वाटाणे भिजत घातले होते, त्यामध्ये एक बटाटा चिरून घातलेला आहे, बारीक बारीक फोडी अशा. वाटाणा बटाटा धुवून घेतलेला आहे. आणि जर सुकी उसळ बनवायची असेल ना, म्हणजे छान अशी रसदार, तर वाटाणा आणि बटाटा बुडे इतपतच पाणी घालायचं. बऱ्याच वेळेस कडधान्य शिजवताना किती पाणी घालायचं हे जे नवशिके आहेत किंवा याचं प्रमाण नाही समजत बऱ्याच लोकांना. तर अनुभवावरून काही गोष्टी आपण शिकतो, ते इतरांसोबत शेअर केल्या तर खूप सारं शिकायला भेटतं. तर नेहमी लक्षात घ्या, म्हणजे कुकरच्या डब्यामध्ये असू दे किंवा डायरेक्ट कुकरला शिजवणार असाल तर बुडे इतपत पाणी घालायचं, म्हणजे वाटाणे अगदी किंवा कोणतंच कडधान्य असू दे अगदी परफेक्ट शिजतं ते. तर बुडे इतपत पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. तर इथे मी आज वाटाणा आणि बटाट्याची मिक्स उसळ बनवणार आहे. तर आमटीसाठी बनवायचं असेल किंवा रस्सा बनवायचा असेल तर पाणी थोडं जास्त घातलं तरीही चालतं. तर मीठ घातलं, टोमॅटो घातला आणि छान हे आता चार शिट्टी करून घेणार आहे. वाटाणे शिजलेले भिजवलेले आहेत, त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर रात्री तांदूळ भिजत घातले होते. तर घावण्यांसाठी काय जास्त तांदूळ भिजत घालावे लागत नाहीत, तर कमी तांदळामध्ये खूप छान खूप सारे घावणे होतात. तर तांदूळ घ्यायचं, त्यात पाणी घालायचं आणि बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथे मी दोन वाटी तांदूळ भिजत घातले होते. तर रात्रीचं सार जे होतं शिल्लक होतं, म्हणजे दुपारचं, ते गरम करून ठेवलेलं आहे, कारण जेवण वेस्ट अजिबात करायचं नाही, म्हणूनच मी आज सुकी उसळ बनवते.
आमटीला काही शिल्लक नसलं असतं ना तर मग पातळ आमटीच बनवली असती. तर उसळ म्हणजे आता नाश्त्याला घावण्यासोबत देखील होईल आणि दुपारी जेवणासोबत देखील होईल. तर हे बघा, घावण्यांचं पीठ जे आहे ते अगदी पातळ करायचं असतं. यामध्ये घातलेलं आहे मीठ. यापूर्वी मी घावण्याचं पीठ बऱ्याच वेळेस डायरेक्ट तयारच दाखवलं तुम्हाला होतं, करताना दाखवलं नव्हतं. पण यावेळेस बघा तांदूळ भिजत घातले, ते वाटले, त्याचं पीठ तयार केलं, हे सगळं दाखवलेलं आहे. तर आज मस्त भिडावर घावणे तयार करायचे ठरवलेले, पण काय होते ते पुढे बघा तुम्ही. तर नवीन भिडा आहे, फक्त तयार केले, तयार केल्यानंतर एकदाच ट्राय केलेलं याच्यावर. आज म्हणलेलं सगळे घावणे भिडावर करायचे, पण ते शक्य झालं नाही, का ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर हे बघा, घावणे करताना ना पाणी भरपूर प्रमाणात घालायचं असतं, घट्ट पीठ अजिबात नाही बनवायचं. म्हणूनच मी सांगितलं की कमी तांदळामध्ये खूप सारे घावणे होतात. तर दोन वाटी तांदळाचं टोप भरून म्हणजे हे पातेलं भरून तयार झालेलं आहे पीठ. तर भिडाच्या तव्याला तेल लावलं थोडंसं पुसट असं, तवा चांगला गरम करून घ्यायचा. आणि हे पहा काय मस्त जाळीदार घावणे होतात, दिसतात छान. पण जोपर्यंत तवा आपण वापरात आणत नाही तोपर्यंत व्यवस्थित घावणे उठत नाही. त्यामुळे जितका जास्त वापर होणार, जितकं जास्त जुनं होणार तितकं भिडं छान होतं. तर मीठ घालून हे पीठ पाणी घालून जास्त छान असं ढवळून घ्यायचं. तर जसं इडली डोशासाठी आपण म्हणतो ना की पाणी घालून काय म्हणतात त्याला, इडली डोशाचं पीठ जसं असतं जास्त प्रमाणात डाळ तांदूळ घ्यावं लागतं, तसं घावण्यांचं नाही आहे. कमी तांदळामध्ये देखील जास्त घावणे होतात. तर हे पहा, जे घावणं आहे चिटकून बसलेलं आहे. तर किती जरी जुनं असलं तरी पहिला घावणा किंवा पहिली आंबोळी वगैरे शक्यतो चिकटते, असं बऱ्याच जणांचं होत असेल. तुमचंही असं होतं का नक्की कमेंट करा. तर हे बघा, अक्षरशः मी घासून घासून हा घावणा काढलेला आहे. तर असो, त्याच्याबरोबर काय म्हणतात त्याला, आता एक्सपेरिमेंट करत बसायला अजिबात वेळ नव्हता. मी आधीच डोशाचा तवा हा काढलेला, कारण घावणे एक एक करत बसलं तर खूप उशीर होणार. मी म्हटलं तिकडे भिडावर आणि इकडे डोशाच्या तवावर असं दोन्ही ठिकाणी घावणे बनवायचे, पण तिकडे ते चिकटूनच बसले, त्यामुळे तो गॅस बंद केलेला आहे. आणि यामध्ये पाणी घालून ठेवते, कारण त जे भिडा आहे ते गरम आहे तोपर्यंतच पाणी घातलं, जेणेकरून मग चिकट होणार नाही आणि घासायला मग सोपं पडेल. तर घा म्हणजे छान घावणे झालेले, पण ते चिकटले. मग म्हटलं आता तेवढा वेळ नाही आहे. तर ज्या लोकांना घावणे वगैरे खायला आवडतात तर भिडावरच होतात असे काही नाही, पण अगदी जे पारंपरिक आहेत ना आपले, जे जुन्या पद्धतीचे, ते भिडावरचेच घावणे छान लागतात. पण डोशाचा तवा छान होतात. मी तर अगदी हेही सांगितलेलं आहे की काही काही लोकांकडे डोशाचा तवा नसतो, तर जी आपली नॉनस्टिक कढई आहे मी त्यामध्ये मागे बनवायचे घावणे.
तर हा तवा इतका छान आहे, मी डीमार्टमधून घेतला होता. तर बरेच लोक तुम्ही लिंक वगैरे मागत असता, तर डोशाच्या तव्याची एक लिंक मी दिली होती. तर हे पहा, यामध्ये देखील किती छान असं जाळीदार घावणं उठलेलं आहे ते. तर हा तवा मोठा आहे, घावणे आंबोळी सगळं त्याच्यावर सुंदर होतं. तर भिडाचा आकार लहान आहे, तर ज्या आकाराचे भिडा भिडावर दोन घावणे होतात तेवढाच मोठा या तव्यावर एक घावणा होतो, त्यामुळे तितकं काम असतं. तर नॉनस्टिक पॅनमध्ये देखील आपण डोशाच्या तव्यामध्ये घावणे करून खायचे. तर आहेत त्याच भांड्यांमध्ये वगैरे ॲडजस्टमेंट होऊ शकते. तर बघा, तुमच्याशी बोलत बोलत इकडे मी घावणे पण बनवते, तिकडे भांडी वगैरे मांडून घेते. तर एक जाळी तर रिकामी झालेली आहे, आता ती मोठी देखील जाळी रिकामी करेन. तर हे भिडा आहे ते बाजूला करून घेते. तर एकाच वेळेस सगळे कामं करायची सवय लावायची. तर हे बघा, आता छोटी मोठी जी कामं असतात, तर झाडू वगैरे मारणं, लादी पुसणं किंवा लसूण वगैरे साफ करून देतं, त्यामध्ये मम्मी मला मदत करते. तर अगदीच मदत नाही असं नाही, तिच्या परीने जितकी जमेल तितकी करते ती. आणि जसं मी सांगितलं, परिस्थिती काय सारखीच राहत नाही, प्रत्येकाचे दिवस बदलतात, थोडीफार वेळ असते, परीक्षा असतात, त्यांना सामोरे तर जावंच लागतं. पण त्यामध्ये देखील प्रभू येशू ख्रिस्त साथ देतो, सहाय्य करतो, त्याबद्दल देवबापाच्या नावाला धन्यवाद. तर एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेते. तर इकडे घावणे तरी करायला सुरुवात केलेली आहे. वाटाणे आणि बटाटे शिजवून घेतलेत, आता उसळ करून घेणार आहे. तर अगदी सकाळी सकाळची कितीही घाई असू दे, सगळा स्वयंपाक, नाश्ता, रोज काही ना काहीतरी नवीन असतं, बघू शकताय तुम्ही. तर पप्पा चपाती खात नाहीत, तर कधी इमर्जन्सीला अगदीच भाकरीचं पीठ नसेल तर खातात, पण शक्यतो पप्पा चपाती खात नाहीत. तर काय मस्त सुंदर जाळीदार घावणे तयार झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. तर काही जी भांडी आहेत, इडली पात्र असेल, डोशाचा तवा असेल, तर घेताना अगदी हलक्या कंपनीचं घ्यायचं नाही, ते येतं चांगलं पण थोडे दिवस टिकतं. तर थोडी इन्व्हेस्टमेंट केली तर ही भांडी वगैरे जास्त वर्ष टिकतात. तर हा तवा थोडा महाग घेतलेला, पण मस्त जाड आहे, हँडल छान आहे याचं आणि खूप उपयुक्त असा आहे. तर माझ्याकडे इतके सारे तवे आणि इतके साऱ्या कढई आहेत, तर कधीतरी मी डिटेल व्हिडिओ नक्की बनवेन. तर भांड्यांची आवड तर लहानपणापासूनच आहे. तर पहिल्यापासून कुठे बाहेर गेलं तर कधी खेळणी किंवा स्वतःसाठी काय घ्यायचं असं कधीच माझी इच्छा नाही झाली. तर घरात उपयुक्त अशा काहीतरी वस्तू दिसल्या, घर सजावटीसाठी असू दे किंवा नवीन नवीन काचेची भांडी आली किंवा काही असलं असलं ना, तर मी पहिल्यापासून ते खरेदी करायची. मला त्यामध्ये खरंच खूप आवड होती आणि आता आहे देखील. तर आता फक्त वेळ भेटत नाही एवढंच आहे. तर तिकडे भातासाठी पाणी ठेवलेलं आहे, मध्ये कढई ठेवलेली आहे. तर एकाच वेळी सगळी कामं पटापटापटा करायची. तर बरेच तुम्ही कमेंट्स करता की तू झोपतेस केव्हा, उठतेस केव्हा, सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करतेस. तर हे जे आहे असंच मॅनेजमेंट सुरू असतं.
तर हे पहा, इथे मी उसळसाठी वाटण तयार करून घेते. तर ओलं खोबरं किसत बसायला तर वेळ नाही आणि हे डेसिकेटेड कोकोनट होतं अवेलेबल, आणूनच ठेवलेलं असतं, ते घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आलं लसूणची पेस्ट थोडी शिल्लक होती, त्यामध्येच पाणी घातलं आणि छान वाटण करून घेतलेलं आहे. तर मधल्या कढईमध्ये तेल ओतलं आहे, इकडे पाणी उकळलं आहे. तर मिठाची जी बरणी आहे ती चिकट झाली होती, ती घासायला टाकलेली आहे आणि नवीन मिठाची पिशवी जी फोडली ती नंतर दुसऱ्या बरणीत भरून ठेवेन. तर फक्त स्वयंपाकच करणं हे काम नसतं, त्यासोबत किचनमध्ये काय संपले, काय नाही, काय आणायचं आहे, रोजचं हे नियोजन खूप लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये कांदा टाकलाय, कांदा छान परतून घ्यायचा. इकडे पाणी उकळलं, त्यात मीठ घातलं आणि तांदूळ धुवून घेऊन घातलेला आहे. तर फक्त जबाबदाऱ्या इथेच संपत नाही. जसं मी सांगितलं, आता दळप करावं लागतं, काय संपलंय काय नको, मम्मी पप्पांची औषधं असतील, बाकी घरातल्या जबाबदाऱ्या असतील, माझं मेडिकलचं असतं, घरातली स्वच्छता असते आणि पप्पांना बघायला कोण ना कोणतरी येत असतं किंवा असंच कोणाचं कोणाचं तरी येणं जाणं असतं, तर त्यांचं बघावं लागतं. तर फक्त ह्या पंधरा सोळा मिनटाच्या किंवा जास्तीत जास्त एक अठरा मिनटाच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण एखाद्याचं जीवन नाही समजू शकत. तर जे हायलायटेड पार्ट्स असतात, म्हणजे कसं मॅनेजमेंट असतं किंवा काहीतरी टिप्स तुम्हाला भेटतील, त्यासाठी ह्या गोष्टी दाखवत असते. तर बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्या कॅमेऱ्याच्या मागे असतात. म्हणून मी म्हटलं ज्यावेळेस वेळ येईल तर एक एक गोष्टी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, ते अनुभव तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर जीवन इतकं सोपं नाही आहे, पण जसं जे असेल त्यामध्ये आपण टिकून राहायचं, त्याचं प्रतिफळ नक्की भेटतं. तर कांदा चांगला परतलेला आहे, त्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकली आहे आणि आता जे तयार वाटण करून घेतलं होतं ते घातलं आहे. तर इथे मी कच्चंच खोबरं वगैरे घेतलं होतं, अजिबात ते भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे. त्यामुळे छान तेलात असं परतायचं आणि तेल सुटेपर्यंत हे छान शिजू द्यायचं, मग उसळ वगैरे छान होते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये असं घातलं, मिक्स करून घ्यायचं, झाकून ठेवायचं, छान त्याला तेल सुटतं. तर घावणे उसळ छान लागतं चवीला. तर कोकणामध्ये एक बरं आहे की घावण्यांसोबत उसळच पाहिजे असं काही नाही. चहा म्हणजे मस्त कोरी चहा किंवा दुधाची चहा असेल तर प्रत्येकाच्या आवडीवर आहे ते. पण जर जुन्या पद्धतीचं बघितलं तर कोरी चहा, घावणे हे आवडीचं. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे तिथल्या पद्धतीने जीवन जगायला खूप आवडतं. तर जसा देश तसा वेश म्हणतात ना, तसंच आहे. तर आशू तर इकडे राहायलाच बघत नाही आहे, तो किती हट्टीपणा करतोय. तर त्याची इच्छा आहे की मी तिकडे स्कूलला जाणार, मला तिकडेच राहायचं आहे. तर पहिल्यापासूनच आशिषचा हट्ट आहे की त्याला तिकडेच आवडतं गावी.
पण आता सासू सासरे म्हणजे म्हणजे तितकं त्यांचं वय झालं आहे आता आणि जमत नाही तितकं, आणि लहान मुलांचा हट्टीपणा तुम्हाला माहितीच आहे. तर बघू कसं काय होतंय ते. तर इकडे कारलं चिरून घेते रोजच्याप्रमाणे. तर रोजच्या जेवणामध्ये कारलं हे असतंच आमच्याकडे. तर ज्यांना शुगर असेल त्यांनी तरी आवर्जून रोज कारली खावी. तर घावण्यांचं एक असं आहे की एकानंतर एक करत बसावी लागतात. तर इडलीचं वगैरे कसं एकदाच कुकर लावला की झालं, तसं घावण्यांचं नाही आहे. तर एक एक करून करावं लागतं. तर मी बऱ्याच वेळ जर वेळ असेल तर दोन्ही साईडला तवे ठेवते आणि पटपट मग होतात. तर याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर कांदा लसूण चटणी जी कोल्हापूर पद्धतीची आहे, तर आम्ही तर काय कांदा वापरत नाही, पण जी कोल्हापुरी चटणी आहे लसूण चटणी, तर बऱ्याच लोकांनी रिक्वेस्ट केली होती घरच्या घरी कशी बनवायची. तर मिरच्या वगैरे न वापरता मिरची पावडर वापरून कुठल्याही सीझनमध्ये घरच्या घरी कसा मसाला बनवायचा, हा कोल्हापुरी चटणी किंवा घाटी मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी लवकरच शेअर करेन तुमच्यासोबत. तर यामुळे ना जेवण खूप छान होतं. तर जिथे मालवणी पद्धतीचा मसाला वापरायचा तिथे मालवणीच मसाला वापरावा लागतो. तर जसं मी आता कोकण आणि कोल्हापूर कॉकटेल आमची जोडी असल्यामुळे तितकंच मालवणी पद्धतीचं आणि तितकंच कोल्हापू कोल्हापुरी पद्धतीचं देखील आमच्याकडे रोज स्वयंपाक बनतो. त्यामुळे आता मला दोन्ही आवडतं देखील आणि सवय देखील झाली आहे. तर जसं मी सांगितलं देश तसा वेश, सगळ्या गोष्टी तशा ॲडजस्ट कराव्या लागतात. तर इकडे उसळ तयार झालेली आहे आणि आज मी जास्त पातळ म्हणजे असं आमटी वगैरे बनवलेली नाही आहे, कारण टोमॅटोचं सार होतं शिल्लक. शिवाय भाकरीबरोबर वगैरे म्हणजे उसळच खायला बरी वाटते. तर झालं आता पप्पांचे अजून एक दोन रेडिएशन शिल्लक आहेत, त्याच्यानंतर मग थोडंफार तिखटपणा जास्त वाढवायला चालेल. तर आम्हाला असं जास्त झणझणीत खायची सवय आहे, पण पप्पांमुळे थोडं फिकं फिकं खावं लागतं. तर आता तरी बऱ्यापैकी म्हणजे फरक आहे आणि आता रेडिएशन झाल्यानंतर मग काही टेन्शनच नाही. तर पप्पांविषयी मग रेडिएशन झाले ना की डिटेल व्हिडिओ नक्की बनवेन. तर देवबापाच्या नावाला धन्यवाद, इतकं परमेश्वराने त्यांना चांगल्या रीतीने सांभाळलेलं आहे. तिकडे उसळ झाली आहे, इकडे घावणे बनतायत, भात शिजतोय, कारली चिरून झालेली आहेत. मी चहासाठी तयारी आधीच केलेली आहे. तर कोणताच गॅस इकडे शिल्लक नाही आहे, म्हणजे रिकामी नाही आहे. यातलं एखादं काहीतरी झालं उसळ वगैरे तर ते चहा ठेवेन. तर पप्पा सकाळी लवकर साडेसहा वाजताच रेडिएशनला गेले होते, त्यामध्ये येईपर्यंत नाश्ता लगेचच तयार होईल. तर ओटावरचं भांडी सगळी मांडून झालेली आहे, दोन्ही जाळी रिकामी झाली आहेत. उसळ उतरून घेतली आणि डायरेक्ट आता हॉलमध्ये नेऊन ठेवते, कारण पप्पा आज लवकर आलेत. म्हणजे एरवी कसं गडबड असते, त्यांना नाश्ता करून रेडिएशनला जायचं असतं, पण आज पप्पा आधीच रेडिएशन करून आलेत, त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र बसून नाश्ता करू. तर सगळे कुटुंब बसून एकत्र जेवणाची किंवा नाश्ता करण्याची ती म्हणजे तो आनंद वेगळा असतो. तशी सध्या तुम्हाला दिसत नाही आहेत, पण काय करणार, जसं आहे तसं ॲडजस्टमेंट करावी लागते. तर मस्त जाळीदार घावणे तयार झालेले आहे, चहा उकळते, तिकडे भातही शिजतोय. तर बऱ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, लवकरच शेअर करेन, पण हवा तसा तसा रिस्पॉन्स भेटत नाही आहे, कमेंट्स येत नाही आहेत. तर काय प्रॉब्लेम आहे नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर माझ्या रुटीनमध्ये काय चेंजेस करू, ब्लॉगमध्ये तुम्हाला आणखी काय बघायला आवडेल हे नक्की कमेंट करा. तर वेगवेगळे ब्लॉग्स करायचे म्हटलं ना, रिव्ह्यू करायचा म्हटला तर त्याला तितका पुरेसा वेळ द्यावा लागतो. तर अगदीच ब्लॉगिंग बंद व्हायला नको किंवा व्हिडिओ माझे रोजचे रुटीन बंद पडायला नको, त्यामुळे माझं रोजचं मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करते, कारण त्यातनं देखील बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतात. तर नाश्ता तरी बनवून तयार झालेला आहे, ओटा पुसून घेते आणि मग आम्ही नाश्त्याला बसल्यानंतर नाश्ता वगैरे झाला की मग पुढची कामं. तर चहा उकळलेला आहे, भात जवळपास होत आलेला आहे, चहामध्ये दूध घालणार म्हणजे चहा देखील तयार होईल. तर हे काय तुम्ही रोज बघतच असता, फक्त रोजचे पदार्थ वेगळे असतात, थोडाफार बदल असतो, पण त्यासोबत तुम्हाला खूप सारे विचार ऐकायला भेटतात. लॉर्ड गुड मॉर्निंग पप्पा.
Praise Lord, good morning.
तर पप्पा नाश्ता करतायत आणि हे बघा आता हळूहळू रेडिएशन्स होईल तसे थोडा थोडा तिकडे फरक पडलेला आहे. तर डिटेल्ड व्हिडिओ मी नंतर बनवेन. तर पप्पा आता उद्याचा लास्ट एक ना, पप्पा एकदम खुश.
उद्या चला. खुश प्रभूच्या नावानं पोरीन केलं खुश.
<laughs> चला उसळ या तुम्ही खायला खायला. तर पुन्हा एकदा प्रभू येशूच्या नावाला धन्यवाद की त्यांनी पप्पांना इतकं छान ठेवलेलं आहे. तर आजच्या रेसिपीज, आजचा व्लॉग, आजचे विचार कसे वाटले नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत मला समजणार नाही. तर आजचा व्हिडिओ बघितला खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.